सुतार, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा सोलापूर, कार्यालय तालुका कृषी अधिकारी, दक्षिण सोलापूर. या ठिकाणी आज मंद्रूप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मान्य श्री पवारसाहेब आणि यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती या योजनेची माहिती देण्यासाठी शेतकऱ्यांचा या ठिकाणी एक मेळावा ठेवला होता. आणि या मेळाव्याला आत्मा आणि कृषी विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. जोपर्यंत शेतकरी हा शेतीकडे एक व्यावसायिक स्वरूपातून बघत नाही तोपर्यंत शेतकऱ्याची प्रगती होणार नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी शेतीकडे व्यावसायिक स्वरूपातून बघितलं पाहिजे. व्यावसायिक स्वरूपातून बघितलं पाहिजे म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे, तर शेतकऱ्यांनी आपल्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे किंवा भाव मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. तसंच शेतकऱ्याने उत्पादित केलेला मालावर खर्च कमी व्हावा, शेतकऱ्याचं उत्पादन डबल व्हावं या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने 2015पासून सेंद्रिय शेती आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अशा योजना एकत्रितरित्या अशा योजना शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या सर्व योजनेमध्ये शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं माझं सर्व शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकारी दक्षिण सोलापूर आणि प्रकल्प संचालक आत्मा सोलापूर यांच्याकडून आव्हान आहे.
मी किरण सावंत, मंडळ कृषी अधिकारी मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर. आज या ठिकाणी माननीय श्री पवारसाहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंद्रूप यांनी यांच्या व कृषी विभाग यांच्या सहयोगाने नैसर्गिक शेतीवर शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित केली. पवारसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली नैसर्गिक शेतीवर जो कार्यक्रम आयोजित केला होता यामध्ये शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीबद्दल संपूर्ण मार्गदर्शन करण्यात आले आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीकडे वळावे व कृषी विभागामार्फत मिळणाऱ्या विविध योजनांचा लाभ घ्यावा.